नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता तिसरीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण मराठीची पायाभूत चाचणीची चालू शैक्षणिक वर्षाची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करा. यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते कमेंट करून नक्की सांगा.
इयत्ता तिसरी मराठी पायाभूत चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित. या ठिकाणी आपण चालू शैक्षणिक वर्षाची पायाभूत चाचणीची प्रश्नपत्रिका मराठी विषयाची उत्तरासहित सोडवणार आहोत. एकूण चाळीस गुणांची ही प्रश्नपत्रिका आहे. त्यात दहा गुण तोंडी कामासाठी आणि तीस गुण हे लेखी कामासाठी. सर्वप्रथम तोंडी चाचणीसाठी आपल्याला काय काय विचारलं जाईल ते बघा. प्रश्न पहिला, तुझ्या मैत्रिणी गावाला जाणार आहेत, त्याविषयी माहिती मिळवण्यासाठी तू काय प्रश्न विचारशील? त्या प्रश्नांना दोन गुण द्यायचे आहेत. त्यानंतर एक कविता दिलेली, ती आपण वाचायची. आई आई कविता ऐक आणि विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं सांगायची आहेत. आई आई करना ग भेळ, छे रे बाबा मला नाही वेळ. ही कविता आपण शिक्षकांनी वाचून दाखवायची आणि त्यावर आधारित विद्यार्थ्यांना प्रश्न विचारायचे आहेत आणि त्या प्रश्नांना तीन गुण द्यायचे. बघा ते प्रश्न, भेळ तयार करायला कोणाला वेळ नाही ते सांग. उत्तर आहे आई. भेळ तयार करण्यासाठी लाई लागणारं साहित्य सांग. कांदा, मुरमुरे. या व्यतिरिक्तही साहित्य सांगितले तरी तेही लिहायचे आहेत किंवा त्यांना गुण द्यायचे आहेत. प्रश्न तिसरा बघा, खालील चित्र बघायचं आहे आणि त्या चित्राच्या आधारे गोष्ट तयार करायची. बघा या ठिकाणी कुत्र्याचं चित्र आहे, त्याला पोळीचा तुकडा सापडतो. नंतर तो ओढ्याच्या खाल काठी जातो, त्याला तिथं कुत्रा दिसतो आणि तो भुंकायला लागतो, तर त्याची पोळीही खाली पडते. त्यांनी तोंडी सांगायची आणि त्याला मार्क्स द्यायचे. त्यानंतर लेखी चाचणीसाठी बघा चौथा प्रश्न विचारलेला आहे, रिकाम्या जागा पूर्ण करा सहा गुणांसाठी. ओ, खालील शब्दांसाठी लयबद्ध शब्द लिहा. उदाहरणार्थ गरगर भरभर, भळभळ वळवळ, बडबड कडकड, झटपट पटपट या पद्धतीचे शब्द लिहायचे. त्यानंतर आ भाग बघा, खाली दिलेल्या वाक्यातील रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहायचे तीन गुणांसाठी. वाकडा, फळा आणि नक्षी हे तीन शब्द दिलेले आहेत. बघा त्या रिकाम्या जागी एक होती शाळा तिथे होता फळा.
एक होता पक्षी काढत होता नक्षी, एक होता खेकडा चालत होता वाकडा, या पद्धतीने. त्यानंतर प्रश्न पाचवा, खालील उतारा वाच व त्या खालील दिलेल्या प्रश्नांची उत्तरं लिही. सहा गुणांसाठी एक उतारा दिलेला आहे आणि त्या उतार्यावर आपल्याला प्रश्न लिहायचे. पहिला प्रश्न आहे, चिंकीचा मित्र कोण होता? तो आहे मोती कुत्रा. चिंकी कोण होती? चिमणी. चिंकीला काय आवडायचे? गाणे गायला आवडायचे. चिंकी खुश का झाली? मोतीने चिंकीच्या गाण्याचं कौतुक केलं म्हणून. या पद्धतीने उत्तर लिहा. प्रश्न, पळत पळत या शब्दासारखा कोणता शब्द वरील उतार्यात आला आहे? तो शब्द आहे उडत उडत. प्रश्न सहावा, खालील चित्राचं निरीक्षण कर आणि त्याविषयी चार ते पाच वाक्यात उत्तर लिहायचे चार गुणांसाठी. बघा, एक या ठिकाणी बाजाराचं चित्र आहे, त्याचं निरीक्षण करायचं आहे आणि त्यावर आधारित चित्राचं वर्णन करायचं आहे. हे चित्र बाजाराचे आहे. बाजारात सर्व वस्तू मिळतात. बाजारात खूप गर्दी असते. मला बाजारात जायला आवडते. यासारखं तुम्ही वर्णन करायचं आहे. पुढचा प्रश्न, मी बाजारातून खेळणी आणतो, आईस्क्रीम खातो, आंबे पण आणतो. बाजारात वह्या, पुस्तके, भांडी, भाजीपाला, फळे, मासे, चप्पल इत्यादी वस्तू मिळतात. मी आईबाबांबरोबर बाजारात नेहमी जातो. या पद्धतीने चित्राचं वर्णन करायचे. प्रश्न सातवा, खाली दिलेल्या चौकटीत रिकाम्या जागी योग्य अक्षर लिहायचे. बघा, क, ग, ज आणि टा ही चार अक्षरे दिले, ते आपण कुठं को कोणतं वाक्य बसतं बघा. डोंगर, गाजर, बटाटा आणि चकली या पद्धतीने ते अचूक शब्द लिहायचे आहेत. प्रश्न आठवा बघा, खालील सूचनेनुसार कृती करा चार गुणांसाठी. खालील चित्राच्या जागी योग्य शब्द वापरायचा आहे. बघा, चित्र आहे मोराचं, वाक्य कसं तयार होईल? मोर थुई थुई नाचतो. दुसऱ्या ठिकाणी आपल्याला पुस्तकाचं चित्र दिसतंय, मला पुस्तक वाचायला आवडते. तिसरं बघा, खालील वाक्य वाच आणि दिलेल्या वाक्यात किती शब्द आहेत ते लिहायचंय. बघा या ठिकाणी कबीर बागेत खेळायला गेला, चार शब्द आहेत. पुढचं आहे झाडावर एक पक्षी बसला होता, त्याच्यात चार पाच शब्द आहेत. त्यानंतर नववा प्रश्न, खाली दिलेल्या चित्रावरून प्रत्येकी एक वाक्य लिही दोन गुणांसाठी. चित्र आहे सूर्याचं आणि त्याच्यावरून वाक्य काय लिहिणार? सूर्य आकाशात असतो. त्यानंतर पुढचा प्रश्न, फुलाचं चित्र दिलेलं आहे, हे गुलाबाचे फूल आहे.
प्रश्न दहावा, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहून गोष्ट पूर्ण कर, चार गुणांसाठी. बघा ती गोष्ट. एक होता ससा, तो राहायचा जंगलात. एकदा काय झाले, त्याला एक मोठे अस्वल दिसले. तो धावत बिळात पळला लपला. त्याची आई त्याला रागवली. ती म्हणाली, अरे ससुल्या बाळा, असं लगेच घाबरून लपायचं नसतं. अस्वल दादा कुणालाही त्रास देत नाहीत. आपलं जंगल वेगळे आहे बरं, इथे सगळे आनंदात राहतात. सशाला आईचे सांगणे पटले. तेव्हापासून तो धीटपणे जंगलात फिरू लागला आणि जंगलातील सर्व प्राण्यांशी त्याची मैत्री जमली. पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरीची मराठी विषयाची पायाभूत चाचणीची चालू शैक्षणिक वर्षाची प्रश्नपत्रिका या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.